Ahilyanagar जिल्ह्यात 7 नवीन पोलीस ठाण्यांची निर्मिती, 550 पदे देखील भरणार, फडणवीसांची घोषणा. Ahilyanagar जिल्ह्यात 7 नवीन पोलीस ठाण्यांची निर्मिती होणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली आहे. आमदार विक्रम पाचपुते यांनी लक्षवेधी सूचना उपस्थित केली होती, त्याला फडणवीस यांनी उत्तर दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, नव्या निकषांमध्ये लोकसंख्येनुसार पोलीस ठाण्यांची गरज, 2 ठाण्यांमधील अंतर, शहरी व ग्रामीण भागातील ठाण्यांची रचना, आवश्यक विभाग व अधिकारी यांचा समावेश आहे. या मार्गदर्शक तत्वांनुसार सर्व जिल्ह्यांना नव्याने आकृतीबंध तयार करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. Ahilyanagar जिल्ह्यात 7 पोलीस ठाण्यांसाठी आवश्यक मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यासाठी एकूण 550 नवीन पदे मंजूर करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आल्याचे त्यांनी त्यावेळी सांगितले. त्यामुळे आता लवकरच अहिल्यानगरमध्ये 7 नवीन पोलीस ठाणे मंजूर होणार असून 550 जागा देखील नव्याने भरल्या जाणार आहेत. आता हे 7 पोलीस ठाणे नेमके कोठे होणार याविषयी देखील अधिकृत माहिती लवकरच समोर येईल, ती देखील सर्वात आधी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. नवनवीन अपडेट्ससाठी आत्ताच आमच्या या इन्स्टा चॅनलला सबस्क्राईब करा.